मंगळवारी सोलापूर विकास मंचच्या वतीने सोलापूरला सापत्निक वागणूक मिळत असल्याच्या निषेधार्थ सोलापूरचे जे प्रश्न अनेक वर्षांपासून मार्गी न लागल्यामुळे तसेच सोलापूरच्या ज्या मागण्या प्रलंबित आहेत हे राज्य सरकार आणि केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी एक दिवसीय धरणे लाक्षणिक आंदोलन करण्यात आले. यावेळेस सोलापूरकरांना या प्रश्नांचे उत्तर कोण देणार आणि कधीपर्यंत देणार यासाठी सोलापूर विकास मंचच्या वतीने हे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले.
नमस्कार, मी विजय कुंदन जाधव, सोलापूर विकास मंच सदस्य. आज मंगळवार रोजी सोलापूर विकास मंचच्या वतीने सोलापूरला सापत्निक वागणूक मिळवण्याच्या निषेधार्थ सोलापूरचे गेल्या अनेक वर्षापासून जे प्रलंबित विषय आहेत त्याची सोडवणूक करण्यासाठी आणि केंद्र आणि राज्य सरकारपर्यंत हे सोलापूरचे मूलभूत प्रश्नांचा आवाज तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही सोलापूर विकास मंचच्या वतीने सगळ्या सोलापूरकरांचा आज एक दिवसीय धरणं लाक्षणिक उपोषण आम्ही इथं केलं होतं, ज्याला सोलापूरच्या विविध सामाजिक संस्था, संघटना आणि व्यक्तींचा भरघोस असा पाठिंबा मिळालेला आहे. सोलापूरला नेहमीप्रमाणे सापत्निक वागणूक मिळालेली आहे. कालच महाराष्ट्र शासनाच्या बजेटमध्ये आपल्या सोलापूरच्या खात्याला शून्य रुपयाची तरतूद करण्यात आली, कुठल्याही नवीन प्रोजेक्ट्सचं घोषणा केलेली नाही. तर याच्याच निषेधार्थ आम्ही आत्ता सध्या हे उपोषण करत आहोत. माझी तमाम सोलापूरकरांना जनतेला एकच विनंती आहे की आपले जेवढे काही निष्क्रिय लोकप्रतिनिधी आहेत त्यांना आपण जाब विचारलं पाहिजे की सोलापूरला तुम्ही जाणीवपूर्वक हे अविकसित का ठेवताय. धन्यवाद.